तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज बनवणार आहोत पनीर टिक्का. आज आहे संडे आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे, व्यास पौर्णिमा. तर आम्ही आज बनवणार पनीर टिक्का. बघूया कशी बनते रेसिपी ती. चला तर आता आपण बनवूया पनीर टिक्का. बाहेर पडत आहे पाऊस, तुम्ही बघू शकता बाहेर जोराचा पाऊस पडत आहे. इथे कांदा कापलेला आहे, हे शिमला मिरची आहे इथे, आणि हा जाडा कांदा कापलेला आहे, पनीर शेकवून घेतलेले आहे आणि टमाटर कापलेला आहे. याच्यामध्ये चमचाभर तेल टाकून आपण बेसनचं पीठ टाकलेलं आहे आणि तो चांगला कडवून घ्यायचा आहे बेसनचं पीठ आतमध्ये. इथे काश्मीरी मिर्च पावडर टाकलेले आहे. धना पावडर टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ही आहे अद्रक लसूण पेस्ट, आपण घरी सुद्धा बनवू शकता. ते दही टाकलेलं आहे, 2 मोठे चमच दही टाकायचं आतमध्ये. आता सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे ते. हे सर्व आपल्याला बंद गॅसवरतीच करायचं आहे, गॅस चालू नाही, बंदच आहे. आता आपण कापलेले शिमला मिरच आतमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये.
आता आपल्याला ॲड करायचा आहे आपण जाडसर कापलेला कांदा त्यामध्ये टाकायचा आहे आणि तो व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे आतमध्ये.
किती कापलं?
आता आपल्याला ॲड करायचं त्याच्यामध्ये पनीर. त्यामध्ये ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि सर्व आपण मिक्स केलेल्या वस्तू 15-20 मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण पॅन गॅसवरती गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा आतमध्ये टाकून घेऊया आणि तो लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे कांद्याला. आता टमाटर ॲड करायचे आतमध्ये आणि टमाटर कांद्याचं पाणी होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे ते. कांदा आणि टमाटर आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्या मिक्सरमध्ये ग्रेव्ही बनवायची आहे त्याची. आता आपण पॅन गॅसवरती ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमच तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण मॅरिनेट करायला ठेवलेले पनीर, कांदा आणि शिमला मिर्च हे त्याच्यामध्ये पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचे व्यवस्थितपणे. व्यवस्थित शिजले पाहिजे, फ्राय करून घ्यायचे ते तेलामध्येच. ज्यावेळी आपण पनीर, शिमला मिर्च आणि कांदा मॅरिनेट करतो त्यावेळेला दुकानावर भेटणारा पनीर टिक्का मसालासुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या पनीर टिक्क्याला उत्तम प्रकारे आणि स्वादिष्ट चव येईल. आता आपले पनीर उत्तम प्रकारे फ्राय झालेले आहे. आता गॅस पॅनवरती ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि 2 मोठे इलायची टाकायचे आहेत गरम मसाल्यामधील आणि काली मिरीची पावडर टाकायची आतमध्ये आपल्याला. आता ही आपण कांदा आणि टमाट्याची ग्रेव्ही बनवून घेतली ती टाकायची आतमध्ये ॲड करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि मक्याचं 1 चमच पीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला धना पावडर आणि आपले घरचे मसाले आहेत ते थोडेफार आतमध्ये टाकायचे आपल्या चवीनुसार. ग्रेव्ही व्यवस्थित आटवून घ्यायची आपल्याला आणि आपण फ्राय केलेले पनीर आतमध्ये त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. आणि पनीर टिक्का मसालासुद्धा दुकानावर आपल्या आतमध्ये टाकायचा आहे. आता झाकण ठेवून उत्तम प्रकारे पनीर टिक्का शिजवून घ्यायचा आहे.
पनीर टिक्का एकदम मस्त झालेला आहे हॉटेलप्रमाणे आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा पनीर टिक्का घरच्या घरी. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.
कसं झालाय? हा? इकडे बघ.